हुतात्मा स्मारक, शास्त्री चौक, भंडारा येथून परभणी हत्याकांड आणि दंगलीविरोधी कृती समिती भंडाराच्या वतीने दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी भंडारा बंद आणि मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील त्रिमूर्ती चौकात आल्यानंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या मोर्चात हजारो स्त्री पुरुष सहभागी झाले होते. या मोर्चात मोर्चेकरांनी एकच साहेब बाबासाहेब, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद अशा घोषणांनी भंडारा शहर दुमदुमले होते. याबद्दल सविस्तर वृत्त असे की, परभणी येथील संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर राजद्रोह आणि परभणी पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. परभणी येथील भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधान शिल्पाची विटंबना आणि अपमान करणाऱ्या समाजकंटकांवर तसेच आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या मृत्यूस कारणीभूत पोलीस अधिकाऱ्यांच्या कृतीचा निषेध आणि कारवाई म्हणून दिनांक 21 डिसेंबर रोजी परभणी हत्याकांड आणि दंगल विरोधी कृती समिती भंडारातर्फे भंडारा बंद आणि निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील काचेच्या पेटीतील संविधानाच्या प्रतिकृतीची सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या दरम्यान एका समाजकंटकाने विटंबना केली. ही अपमानजनक घटना लोकांच्या लक्षात आल्यावर त्या समाजकंटकाला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी परभणी जिल्हा बंदची हाक दिली. दुपारपर्यंत बंद शांततेत पार पडला, परंतु दुपारनंतर काही असामाजिक तत्वांनी बंदला गालबोट लावून दुकानाची तोडफोड करीत हिंसाचार केला. पोलिसांनी त्यांना सोडून आंबेडकरी कार्यकर्त्यांची धरपकड करीत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. पोलीस एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी सायंकाळी बौद्ध वस्तीत जाऊन निष्पाप लोकांना आणि महिलांना घरातून ओढून मारहाण करून कोम्बिंग ऑपरेशन केले. बंद दरम्यान हिंसाचार आणि तोडफोड करणाऱ्या पोलिसांचे आणि समाजकंटकाचे चित्रीकरण करणाऱ्या निष्पाप कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांना बळजबरीने अटक करून पोलीस कोठडीत बेदम मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झाला. तर शांततेत आंदोलन करणाऱ्या विजय वाकोडे यांच्यावर FIR नोंदविला. पोलिसांकरवी होत असलेल्या मारहाण आणि मृत्यूचा धसका घेतल्यामुळे वाकोडे यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. या दोन्ही भीमसैनिकांची मृत्यूस परभणी पोलीस जबाबदार आहेत. दिनांक 16 डिसेंबर रोजी संसदेत भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल खळबळजनक वक्तव्य करून बाबासाहेब यांचा अपमान केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अशा प्रकारे बाबासाहेबांबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्यामुळे त्यांचा निषेध करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी यांच्या गैरउपस्थितीत नायब तहसीलदार सोनकुसरे यांच्यामार्फत मागण्यांचे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पाठविण्यात आले. देण्यात आलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये परभणीतील संविधान शिल्पाची तोडफोड करून संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला कठोर शिक्षा करण्यात यावी. या घटनेतील मुख्य सूत्रधाराचा शोध घेऊन देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी. घटनेचे चित्रीकरण करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून योग्य चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, नोकरीतून बरखास्त करण्यात यावे, यासह विविध मागण्यांचा समावेश होता. यावेळी अजय मेश्राम, आसित बागडे, विक्रांत भवसागर, विनय बनसोड, नितीन देशमुख, चंद्रशेखर खोब्रागडे, माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, साहित्यिक अमृत बनसोड, विक्रांत भालाधरे, परमानंद मेश्राम, संजीव भांबोरे, अजित बनसोड, सुगत शेंडे, सूरज डोंगरे, तथागत फुले, सूरज भालाधरे, शरद खोब्रागडे, रूपचंद रामटेके, श्रीकांत बनसोड, प्रफुल्ल शेंडे, हंसराज वैद्य, गोपाल सेलोकर, भैयाजी लांबट, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, संजय मते, अजबराव चिचामे, अशोक उईके, ज्ञानचंद जांभुळकर, राजेश मडामे, दिलीप वानखेडे, शिवदास गजभिये, प्रशांत सुखदेवे, तुळशीराम गेडाम, श्रीकांत भवसागर, विशाल नागदेवे, विशाल खापर्डे, शुभम नागदेवे, विनय बनसोड, मोहित गडकरी, अनिल फुलेकर, राहुल रामटेके, राजविलास गजभिये, भीमराव टेंभुर्णे, अरुण गोंडाने, शुभम मडामे, श्रीकृष्ण पडोळे, रत्नमाला वैद्य, युवराज उके, प्रदीप ढगे, सुहास गजभिये, नाशिक चौरे, अतुल लोणारे, यशवंत वैद्य, सुरेश मोटघरे, कन्हैया श्यामकोर, बजरंग देशपांडे, संजय रामटेके, अभंग बोरकर, राष्ट्रपाल नाईक, सुभाष गवई आणि भंडारा जिल्ह्यातील आणि शहरातील असंख्य महिला पुरुष या बंद आणि मोर्चाच्या आंदोलनात सहभागी झाले होते.
त्या मोर्चाविषयी काय सांगाल? बोला.
महाराष्ट्रामध्ये जे परभणी म्हणून गाव आहे, त्या परभणी जिल्ह्यात संविधानाच्या शिल्पाची ज्या हरामखोरांनी तोडफोड केली, त्या तोडफोडीच्या नंतर या परभणी शहरामध्ये ज्या प्रकारचे वातावरण निर्माण झालं, त्या वातावरणाच्या नंतर आपल्या समाजाच्या आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जे काही आंदोलन केले, त्या आंदोलनावर पोलीस कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या आंबेडकरी जनतेला अक्षरशः चिरडून टाकलं. आणि हे सगळं करताना महाराष्ट्र सरकारचा मुख्यमंत्री तो म्हणतो की याला दम्याचा आजार होता, सूर्यवंशी याला दम्याचा आजार होता. वास्तविक पाहता पोलीस कस्टडीमध्ये या सोमनाथ सूर्यवंशीला अत्यंत क्रूरपणे परभणी पोलिसांनी त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाला आणि आमचे एक विजय वाकोडे नावाचे आमचे दुसरे कार्यकर्ते होते, आंबेडकरी कार्यकर्ते, त्या आंबेडकरी कार्यकर्त्यांचा सुद्धा मृत्यू झाला.
पोलीस प्रशासनाच्या दबाव तंत्रामुळे, त्याच्यामुळे याचे परिसर, याचे जो पडसाद आहे हा सगळ्या महाराष्ट्रात उमटलेला आहे. आणि त्यामुळे आमच्या भंडारा शहरातही आज आम्ही 21 तारखेचा भंडारा बंद
जय भीम, जय भीम.
अरेंज केलेला आहे. भारताचा नालायक गृहमंत्री म्हणावा लागेल. या गृहमंत्री ज्याच्या संविधानामुळे तो हरामखोर या देशाचा गृहमंत्री झाला. बाबासाहेबांच्या बद्दल त्याची लायकी नसताना बाबासाहेबांच्या बद्दल असे उद्गार काढतो, त्या नालायकाला धिक्कार आहे. मोदी जर खरंच स्वतःला संविधानवादी समजत असेल तर मोदीने अमित शहा उघडावर लाथ मारून त्या माफी मागली पाहिजे. ही अशी आमच्या आंबेडकरवाद्यांची भूमिका आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही काही मागण्या घेऊन महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये आम्ही हा मोर्चा अरेंज केलेला आहे.
महाराष्ट्र सरकार होश में आओ.
जातीवादी महाराष्ट्र सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
तडीपार अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तडीपार अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तडीपार अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारताचा गृहमंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारताचा मुख्य गृहमंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
यार तू.
डॉक्टर बाबासाहेब
लेना कर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी पोलीस मुर्दाबाद. परभणी पोलीस मुर्दाबाद. जातीवादी महाराष्ट्र शासन मुर्दाबाद. महाराष्ट्राचे गृहमंत्री मुर्दाबाद. तडीपार अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तडीपार अमित शहा मुर्दाबाद. भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
व्हिडिओ काढून देऊ का?
परभणी पोलीस मुर्दाबाद.
सेलूकरजी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, हा मोर्चा कशासाठी काढण्यात आला आहे याचा सविस्तर आदरणीय अमृतजी बनसोड यांनी आपणासमोर कथन केलेलं आहे आणि त्यामुळे मी आता त्याकडे जास्त वळत नाही. पण एवढंच म्हणेन की परभणीमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशात ज्या हिंदूंवर अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ जो मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चामध्ये जे भाषणबाजी झाली तर प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आणि संविधानाच्या विरोधामध्ये सर्व भाषणबाजी झाली होती. आणि ते भाषण ऐकायला हा जो ज्याला मनोरुग्ण म्हणते सरकार, तर तो व्यक्ती तिथे त्या सभेमध्ये होता आणि त्या भाषणामधून जी काय त्याच्या डोक्यामध्ये प्रेरणा मिळाली त्याचा परिणाम म्हणजे संविधानाच्या प्रतिमेचा अवमान त्या व्यक्तीनं केलेला आहे. खरं म्हणजे तो मनोरुग्ण नव्हता. त्या सभेमध्ये जे भाषणं झाली त्या भाषणाचा परिणाम त्याच्या डोक्यावर झाला आणि म्हणून त्यांनी त्या संविधानाच्या पुस्तकीचा अवमान केलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ जो आंदोलन झाला त्या आंदोलनामध्ये या लोकांचा तेवढा सहभाग नसताना सुद्धा पोलिसांनी जे अन्याय जे केलेला आहे, त्यांची जी हत्या केलेली आहे त्याचा निषेध संपूर्ण देशामध्ये होत आहे. बंधूंनो, मी एवढंच म्हणेन की ही पेशवाईची सुरुवात आहे. अमित शहाने ज्या लोकसभेमध्ये संविधानावर उत्तर देतेवेळी जे शब्द प्रयोग केलेले आहे तो काही पागल नाही आहे. नियोजनबद्ध त्यांच्या तोंडातून हे शब्द निघालेले आहेत, कारण त्यांना या देशामध्ये संविधान बदलवून पुन्हा मनुवाद स्थापन करायचा आहे. इतिहासाकडे जर आपण पाहिलं तर संविधानाची निर्मिती होत असताना या संविधानाचा सर्वात मोठा विरोध जर कोणी केला असेल तर विश्व हिंदू परिषद आणि RSSच्या लोकांनी केलेला होता. याच लोकांनी संविधानाचा विरोध केला, पण या देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर RSSच्या लोकांनी त्या नागपूरच्या जो संघ कार्यालयात आहे त्या संघ कार्यालयामध्ये कधीही तिरंगा फडकवला नाही, ते भगवाच फडकवत राहिले. आणि त्यांच्या डोक्यामध्ये आहे की या देशामध्ये मनुवाद स्थापन करायचा, संविधानाला नष्ट करायचा. हा ईव्हीएम जो ईव्हीएम आहे बंधूनो, आता त्यांनी एक मुद्दा काढला आहे, एक देश आणि एक निवडणूक. खरं म्हणजे एक देश आणि एक निवडणूक ही या देशामध्ये लोकशाही संपवण्याचा कारस्थान आहे, लोकशाही संपवण्याचा कारस्थान आहे. ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणूक जिंकायचा, अर्ध्यापेक्षा जास्त राज्य आपल्या ताब्यामध्ये आणायचं आणि हळूच या देशाचं संविधान बदलवून घ्यायचा, ही कूटनीती या देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या डोक्यामध्ये आहे. RSSच्या इशाऱ्यावर या देशामध्ये त्या पद्धतीचं कार्य केलं जात आहे आणि म्हणून आता आम्हाला सजग होण्याची गरज आहे. यापेक्षा जास्त तीव्र गतीनं आता आम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार आहे. या देशाचा संविधान जर वाचेल तरच या देशातील बहुजन समाज हा जिवंत राहील, अन्यथा मनुवादामध्ये ज्या लोकांचा सहभाग होता, जे लोक राजे होते, पुन्हा तेच या देशावर राज्य करतील आणि या देशातील संपूर्ण बहुजन समाज, आमचा तेली, कुणबी, माळी हे जे सर्व आहे, हे सर्व संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संविधानाचं रक्षण करणे नव्हे तर या देशाच्या रक्षणासाठी आता आम्हाला समोर सजग राहणे ही काळाची गरज आहे. मी या देशाच्या जो अमित शहा आहे, त्या अमित शहाचा निषेध करतो आणि सरकारला मागणी करतो की त्या अमित शहाला ताबडतोब त्यांच्या पदावरून काढण्यात यावं आणि त्यांनी संविधानाचाच अपमान केला, बाबासाहेबाचाच अपमान केला असा नव्हे तर संबंध संविधानाचा अपमान केला आहे आणि म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगात टाकण्यात यावं ही मागणी करतो आणि मी माझी रजा घेतो.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है।
चालू गेलो.
जब जब जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। जब जब जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। घटना योगी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। घटना योगी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। आवाज दो, आवाज दो। जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। मोदी सरकार तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। मोदी सरकार तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अमित शाह मुर्दाबाद! अमित शाह मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे अमित शाह मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! तानाशाही नहीं चलेगी!
नहीं चलेगी, नहीं चलेगी!
तानाशाही नहीं चलेगी!
नहीं चलेगी, नहीं चलेगी!
परभणी पोलीस मुर्दाबाद!
परभणी पोलीस मुर्दाबाद!
परभणी पोलीस मुर्दाबाद!
मुर्दाबाद!
अमित शाह होश में आओ!
आम्ही सांगितलं की आपण या
अरे अमित शाह होश में आओ!
आणि गर्दी नका करू ना.
मित्र हो, पहिल्यांदा मी स्पष्ट करतो की संविधानाच्या रक्षणासाठी निघालेल्या परभणीच्या हत्याकांडाच्या विरोधामध्ये भंडाऱ्याच्या तमाम, मी आंबेडकरवादी आता म्हणणार नाही, पण तमाम संविधान प्रेमीने आजचा काही मोर्चा आयोजित केला किंवा मोर्चा निघाला, त्यासाठी उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना माझा सप्रेम जय भीम. बंधूंनो, या गोष्टीचे दोन पैलू आहेत, एक लक्षात घ्या, ज्याच्यावर फार उहापोह झालेला नाहीये. थोडस शांत बस. दोन पैलू असे आहेत की मगाशी त्याला स्पर्श केला मगाशी बनसोड साहेबांनी. ज्या आरोपीचा परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर ज्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली गेली आहे, त्या आरोपीचा गाव हा परभणीपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. एक लक्षात घ्या, तो त्या दिवशी आभाळातून आलेला खाली, सरळ बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आभाळावरून, आणि त्यांनी तोडफोड केली. आज आपण मोर्चा काढला, घोषणा दिल्या, भंडारा बंद केला, पण याचं काय? सोमनाथ सूर्यवंशीचं, त्याला न्याय देण्यासाठीचा आमचा नेमका लढा कोणत्या दिशेने चालणार आहे याचा अजूनही तो उहापोह झालेला नाहीये. मुद्दा असा आहे की परभणीमध्ये ज्या व्यक्तीनं त्या ठिकाणी तोडफोड केली, त्याच्या 500 मीटर अंतरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याला तो पुतळा दिसला नाही. तिथे असणारा तपास आज आता या क्षणापर्यंत, ए बराबर कर बोल ना, तू तर माझं बरोबर टाईप कर, टाईप कर, हा कर, नक्षलवादी ठरवायसाठी. अर्बन नक्सलाइट. मित्र हो, पोलीसवाल्यांच्या बाबतीत एक शाहीर असा म्हणाला, तुम्ही आणि मी आपल्या घरी जात असताना लक्षात ठेवा, सारी बस्ती दहशत में थी, सारी बस्ती दहशत में थी. शाम होते ही पुलिस बस्ती में फैल गई और तभी एक बुजुर्ग दबी आवाज में कह रहा था, देखना, अब हम पुलिस प्रोटेक्शन में मारे जाएंगे. ही अवस्था आमच्या समाजाची आलेली आहे. याचा उत्तर कोण देणार आहे? सर्वाचा उहापोह होतोय.
पण ज्या भारत सरकारमध्ये आंबेडकर, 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 आंबेडकर म्हणून जो गवगवा काँग्रेस पक्ष करतो आहे, त्या सरकारमध्ये आठवले मंत्री म्हणून बसला आणि तो सांगतोय की अशा पद्धतीचा तो बोलला नाहीये. अमित शहा, मी तिथे बसला होतो झक मारत. त्या आठवलेचा निषेध तुम्ही कधी करणार आहात?
आठवलेचा निषेध.
आवाज कुठे गेला तुमचा? आठवलेचा निषेध कसा करणार आहात? ज्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा फक्त संविधान प्रेमींनी व्यवस्थित मोर्चा काढलेला आणि ते मोर्चेकरी पोलीसवाल्यांना सांगतात की बघा बरं, बघा बरं, आमच्या पाठीमागे या पद्धतीचे हे असे काही लोक या जाळपोळ करण्याचा प्रयत्न सुरू करतायत. पोलीसवाल्यांनी हेतुपुरस्सर त्या पद्धतीचं दुर्लक्ष केला आणि टार्गेट झाले मित्र आमची. परवाच्या दिवशी या ठिकाणी कोणी असतील त्याची ढसाढसा रडलो, कारण त्याला दोन कारण आहेत. एक फक्त हा मेलेला आहे दिसतो तुम्हाला, हा महार जातीचा नाही, एक लक्षात, हा वडार समाजाचा कार्यकर्ता आहे, वडार जातीचा आहे. मगाशी जो उल्लेख केला गेलेला आहे की ज्या पद्धतीचा आमच्या समाजाला टार्गेट करून सांगितलं जातं की तुम्ही आरक्षणाच्या सवलती लाटता, त्या भडव्याला सांगायचं आहे की हा समाज वडार समाजाचा पोराच्यासाठी सुद्धा रस्त्यावर उतरलेला आहे सकाळपासून. दुसरी एक कौशल्या नावाची बाई आहे. दिवसभराचा काम करून जेव्हा घरी गेली, स्वयंपाक केल्यानंतर फक्त आवाज आला मोहल्ल्यामध्ये, आवाज आला मुलांच्या ओरडण्याचा, म्हणून तिनं ती लाठीचार्जची ती व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. पोलिसांना दिसलं आणि पोलिसांना दिसल्यानंतर एक पोलीस गेला नाही, सबंध पोलिसांची कुमक तिकडे गेली. तिला असं पकडलं, ओढत नेलं आणि तिला विचारलं की तुझ्या मोबाईल मधून ते डिलीट कर. तिने म्हटलं मी डिलीट करत नाही. म्हणजे पासवर्ड सांग, तर सांगलं नाही. तुम्हाला माहिती आहे, तिच्या फोटो प्रसिद्ध झाल्या नसतील, बघितलं नसाल, तिच्या अंगाच्या पाठीच्या आणि समोरच्या भागावर एकही, म्हणजे तुम्ही खकसाच्या दाना एवढाही जर तिच्या शरीरावर टाकला तर तिला ठेवू शकाल एवढी जागा शिल्लक नाही. एवढा निर्दयीपणे, अत्यंत अमानुषपणे या हरामखोर पोलीसवाल्यांनी लाठीचार्ज केला.
गुप्तांगावर लात मार.
जेव्हा लघवी करायला म्हणाली की मला लघवी लागली पोलीस स्टेशनमध्ये, तेव्हा तिच्या गुप्तांगावर लात मारल्या गेली. याचा निषेध कधी करणार आहात तुम्ही? राग येत ना तुम्हाला? राग येत नाही? आणि त्या पद्धतीच्या गुप्तांगावर लात मारल्यानंतर त्या माझ्या मायेनं त्याच ठिकाणी लघवी केली. एवढ्या अमानुष पद्धतीचा महाराष्ट्रामध्ये हत्याकांड आणि या पद्धतीचा अत्याचार होतो आणि महाराष्ट्रामध्ये इथे बसणारा राष्ट्रवादी आणि काँग्रेसची लोक बीड तोही खून, जो निर्घृण खून झाला त्याचा निषेधच आहे. पण घटनेची पायमल्ली होत असताना घटनेच्या ज्या पद्धतीचा आकार होतोय आणि म्हणून इथं आंबेडकरवादी रस्त्यावर उतरतो, तो सर्वांवर केसेस चालवता. अजूनही मला एक गोष्टीचा उत्तर इथल्या प्रशासनाला विचारायचं आहे तुमच्या माध्यमातून. ही व्हिडिओ त्यांनी पाठवली पाहिजे खरं असं आहे पोलीसवाल्यांनी, अरे, तुम्ही ज्या आरोपीवरती सांगता की तो पागल आहे आणि पागलवरती तुम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता. अरे भाडवीच्या लोकांनो, भाडवीच्या तुमच्या पोलीस प्रशासनाला मला प्रश्न आहे की ना इथल्या संविधानाची तोडफोड करणं म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा ठरतोच कसा? त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा का दाखल होत नाही? इथले असणारा संविधान ॲट्रॉसिटीमध्ये म्हणजे अनुसूचित जाती आणि जनजातीच्या प्रवर्गामध्ये कधीपासून आलेला आहे? हा प्रश्न आपण कधी उपस्थित करणार आहात? ती चर्चा कधी विधानसभेत झालेली दिसत नाही का?
भगवान का किया होता तो उनको सात जन्म तक स्वर्ग मिला रहता. तर काय एखाद्या गृहमंत्र्याची, ज्याला जो संसदेच्या गृह, एक भारताचा गृहमंत्री आहे, अशा प्रकारचं विधान करणं शोभते का? म्हणजे अशा प्रकारे त्या गृहमंत्र्याचा सुद्धा आपण राजीनामा मागायला पाहिजे, गृहमंत्र्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. कारण त्यांनी केवळ बाबासाहेबांचा अपमान केला नाही, तर ज्या संविधानाच्या आधारावर ते गृहमंत्री आहेत, त्या गृहमंत्री पदाचाही त्यांनी मान राखला नाही आहे. संविधानाचाही अपमान केला आणि बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. तर अशा प्रकारची या संपूर्ण घटना तुम्हाला जास्ती सांगण्यात काही अर्थ नाही, माहीत आहे. परंतु या प्रसंगी काल महाराष्ट्र विधानसभेमध्ये जी चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये की या सोमनाथ सूर्यवंशीला 10 लाखाची म्हणजे आर्थिक मदत केलेली आहे आणि जो वाकोडे आहे, विजय दादा वाकोडे याला 5 लाखाची मदत केलेली आहे. तर अशा प्रकारे केवळ 5 आणि 10 लाखाची मदत काही होणार नाही. आपल्याला त्याला 50 लाख, 1 कोटी अशा प्रकारची त्याला मदत केली पाहिजे. कारण त्यांच्या कुटुंबात आता नोकरीवाला कोणीच नाही, त्याला एक प्रकारे त्याला एक सरकारी नोकरी दिलेली पाहिजे. आणि यामध्येच बीडमध्ये सुद्धा, म्हणजे महाराष्ट्र सरकार सत्तेमध्ये आल्यापासून कशा प्रकारच्या घटना होतात, घडतात. बीडमध्ये सुद्धा एका देशमुख नावाच्या सरपंचाची इथल्याच म्हणजे मुख्य म्हणजे मंत्र्याचे जे रखवालदार आहेत यांनी त्याची हत्या केलेली आहे. अशा प्रकारे त्या हत्येचा सुद्धा आपण निषेध करूया, अमित शहाच्या.